आम्ही जेव्हा पास्ट लाईफ रिग्रेशन करतो ना, तेव्हा आम्ही बघतो माणसाच्या आयुष्य ना जस्ट अर्धा तास अर्धा तासात संपून जातं. कारण it base on your feeling ना, काय फिलिंग फील केली तुम्ही त्या जन्मात. आपण म्हणतो ना, मरायच्या आधी तुम्हाला पूर्ण आयुष्य दिसणार, ते आयुष्य हेच असतं, ते फिलिंग. तुम्ही खुश राहिलात, तुम्ही दुःखी राहिलात, तर ह्याला चांगल्या इमोशन्सनी फील्ड करूया ना. ह्या ज्या अर्धा तासाचं आयुष्य आपण बघणार आहोत, मरायच्या आधी जे आपल्या डोळ्यासमोर येणार आहे की मी खूप खूप खुश जगले यार, मी आयुष्य फुल जगले, मला जे पाहिजे होतं ते मी केलं, मला स्वतःला खुशी देण्यासाठी. हे का नाही करू शकत आहे? ऑफकोर्स लोकांना न दुखवता, ठीक आहे, हे आपण का नाही करू शकत? कुठेतरी हेच शिकवायला ह्या सोल व्हॉलेंटिअर करतात आपल्याला, ठीक आहे. आणि राहिली.